आज जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या पालखीचे प्रस्थान तीर्थक्षेत्र देहू येथून होत आहे, तर उद्या तीर्थक्षेत्र आळंदी येथून संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांचं पालखी प्रस्थान होणार आहे. अवघे काही तासांवर माऊलीचे पालखी प्रस्थान सोहळा येऊन ठेपलाय, तरी लाखो वारकऱ्यांची श्रद्धास्थान असणारी इंद्रायणी नदी मोकळा श्वास काय घेईना. गेल्या अधिवेशनात हाच मुद्दा उपस्थित करणारे सत्ताधारी आमदार महेश लांडगे पुन्हा आक्रमक होणार का? त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे ब्युरो चीफ दीपक चव्हाण यांनी. पाहूयात.
तुकोबा महाराजांच्या पालखीचं प्रस्थान होत आहे. माझ्यासोबत या ठिकाणी भोसरी विधानसभेचे आमदार महेश लांडगे आहेत. प्रत्येक वर्षी आपण या सोहळ्यासाठी उपस्थित असतात, यावर्षी बी उपस्थित झालाय, काय नेमकं सांगा?
अहो, हा सोहळा म्हणजे एक आमच्या महाराष्ट्राचा फार मोठा स्वाभिमान आहे आणि असंख्य म्हणजे लाखोनी वारकरी याच्यामध्ये सहभागी होतात आणि ते सहभागी झाल्यानंतर पंढरपूरच्या दिशेने ज्यावेळेस पालखीचं मार्गक्रमण होतं, हा सोहळा पाहण्यासाठी अनेक लोक सहभागी होण्यासाठी अनेक लोक येतात आणि आम्हाला अभिमान आहे या परंपरेचा, या पालखी सोहळ्याचा आम्हाला फार अभिमान आहे.
लाखो वारकरी आज देहू आळंदीमध्ये दाखल झाले आहेत, परंतु त्यांच्या चेहऱ्यावर निराशा दिसतेय. ती इंद्रायणी जी आहे ती दूषित झाली. नेमकं लोकप्रतिनिधी म्हणून आता इंद्रायणीकडे आपण कसं बघणार?
इंद्रायणी नदी ही या आपल्या पश्चिम महाराष्ट्रातली, आपण तिला गंगे समान समजतो आणि इंद्रायणी नदीला अनन्य साधारण असं महत्त्व आहे. त्यामुळं आम्ही सगळेजण ती शुद्ध होण्यासाठी, ती स्वच्छ होण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो आणि करत राहणार आहे.
आता तुम्ही जसं की विधानसभेमध्ये अनेक मुद्दे उचलत असतात, या इंद्रायणीबद्दल पुन्हा हा मुद्दा उचलणार का?
अहो साहेब, आज इंद्रायणी, आज पालखी सोहळा आहे, आपण तुम्ही निवांतमध्ये मला या संदर्भामध्ये चर्चा करू. आपण आजचा जो वारकऱ्यांचा आनंद आहे, त्या पालखी सोहळ्याचा जो उत्साह आहे तो वाढवू आपण.
काय नेमकं शेतकऱ्यांसाठी आज तुकोबा महाराजांना साकडं घातलं?
मी सांगितलं की बाबा आपण सगळ्यांनी तुकोबा जगद्गुरु तुकोबाराम महाराजांकडे, माऊलींकडे आणि पांडुरंगाकडे ही प्रार्थना केली की या वर्षी पाऊस जोरात होते, शेतकरी समाधानी होते, महाराष्ट्रात सुखी आणि समृद्ध होते.
निश्चितच हे होते माझ्यासोबत महेश लांडगे, त्यांनी सुद्धा शेतकऱ्यांसाठी तुकोबा महाराजांच्या चरणी प्रार्थना केली की महाराष्ट्रातील बळीराजासाठी व शेतकऱ्यांसाठी सुखी समृद्धीचं भरभराटीचं हे वर्ष जावं अशी प्रार्थना तुकोबारायाच्या चरणी केली. कॅमेरा पर्सन विकास बरोबर दीपक चव्हाण, Sudarshan Marathi, देहू.